नमस्कार, मी वंदना पवार आमच्या कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करत आहे. लाईक सबस्क्राईब जरूर करा आमच्या चॅनलला. मी हे मस्त गव्हाच्या पिठापासून छानसा असा नाश्ता बनवला आहे, एकदम खायला पण चवदार. 2 टमाटे घेतलेत मी, हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या कळ्या, थोडेसे अद्रक. आता हे आपल्याला सगळं याच्यामध्ये मिक्सरमधून आपल्याला हे सगळं फिरून घ्यायचं. एक थोडंसं जिरं टाकायचं आणि असं हे आपल्याला सर्व काढून घेतल्यानंतर आपल्याला 1-2 वाटी आपल्याला असं हे पीठ चाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं 2-3 चमच याच्यामध्ये बेसन टाकून थोडासा ओवा हातावर असा चुरगाळून याच्यामध्ये टाकायचा. वरतून थोडीशी हळद टाकायची, तिखट टाकायचं, 1 चमच मीठ टाकायचं, 1 चमच चवीपुरतं मीठ जसं लागेल तसं. कस्तुरी मेथी आपल्याला अशी क्रश करून टाकायची आहे याच्यामध्ये. कस्तुरी मेथीऐवजी तुम्ही सांबार पण टाकू शकता, ज्याला तेल टाकायचं आहे. आता हे सगळं वरतून आपल्याला हे याच्यामध्ये हे टमाट्याचे पेस्ट टाकून आपल्याला मस्त याचा उंडा आपल्याला चुरून घ्यायचा आहे. असा उंडा आपल्याला हे चुरून घेतल्यानंतर आपल्याला आता याच्या अशा उंडा घेऊन आपल्या पोळ्या जशा लाटतो आपल्याला तशी याची पोळी लाटून घ्यायची. अशी पोळी लाटून झाली आपली. पातळ पोळी लाटायची आणि या वाटीच्या सहाय्याने आपल्याला छोट्या छोट्या अशा या पुऱ्या पाडून घ्यायच्या. याच्या पातळ झाली म्हणजे की चांगल्या अशा एकदम खस्त्यासारख्या छान अशा ह्या कुरकुरीत होतात. आपल्याला सर्व अशा ह्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. एकदम बनवायला सोपा आणि चवदार पदार्थ आहे हा. काही वेळ लागत नाही याला, काही नाही. कमी तेलामध्ये तेलकट पण नाहीत होत या पुऱ्या आपल्या.
हे बघा, हे मी सर्व आता ह्या पुऱ्या अशा लाटून घेतल्या आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं मी, मस्त गरम झालं आहे. आता याच्यात आपल्याला ह्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहे मस्त. थोडंसं तेल टाकायचं, कमी तेलामध्येच ह्या मस्त छान अशा तळल्या जातात, तेलकट होत नाहीत काही नाही. अशा मस्त ह्या अशा आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या दोन्हीकडून. हे बघा, मी अशा सगळ्या ह्या तळून घेतल्या आहेत मस्त छान. हाताने तोडून दाखवते. हे बघा, छान अशा एकदम हातानं पण छान अशा तुटा लागल्या, एकदम छान असा हा पदार्थ.